हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मी गेले होते बाहेर, तर बघा आमचा पसारा कसा मस्त असं पडलेला आहे, सगळीकडे पसारा पसारा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि आता ताईन ते गेलेले आहेत त्यांच्या गावी, म्हणजे आता आणि मग लगेच आपल्या इकडे झाडू भांडी वगैरे काहीही करत नाहीत की पाहुणे गेल्यानंतर ना. आणि माझ्या बेडरूमचे हाल बापरे कसले झालेले आहेत, कपडे इकडे तिकडे, त्यातून पिल्लूनी सायकल आणून ठेवलेले आहे घरात. किचनमध्ये तेवढाच राडा, हॉलमध्येही तेवढाच राडा, सगळीकडे तेवढाच राहणार, कारण पाहुणे म्हणजे पाहुणे गेल्यानंतर आवरलं नाही आहे आणि आता मग आवरायचं. आणि
तर गाईज आत्ता जस्ट आवरले, कपडे वपडे कपाटात टाकून दिले. आमच्यासारख्यांचा असे दिसायला बाहेर जाताना एवढं हे होतं, भारी वाटतं पसारा काढायला, आवराय घालायला, हे करायला. आणि घरी आल्यानंतर ना पसारा आवरायला पार हा व्याकुळ चेहरा होतो, असं होतं आमचं. तर आता काय करणार, करावं तर लागतंच आहे. तरी पण कसे कसे कपडे कपाटात टाकलेत व्यवस्थित फोल्ड करून ज्या त्या जागेवर ठेवलेले नाही आहेत. म्हटलं आता जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करता येईल. आता आणखी झाडू मारायचं बाकी आहे, तर आता झाडू मारून घेते. 2:30 वाजलेले आहेत.
त्यानंतर ना मी केलेले आहे अंडा बिर्याणी, पिल्लूला खायची होती, मस्त अशी कलरची बिर्याणी केलेली आहे. आणि तो पिल्लूला चारलं मी आणि मग त्याच ताटामध्ये राहिलेलं मी मला घेतलं, कारण पिल्लूला थंड होण्यासाठी लगेच मोठं ताट घेतलं होतं. त्यानंतर आम्ही जाणार आहे बाहेर. तर आत्ता गेलेलो आहे आम्ही जोकर्स कॅफे, भिगवण बस स्टँडच्या समोरच. तर तिथे घेतलेलं आहे मोमोज, हे पनीर मोमोज आहेत आणि म्हणजे बऱ्याच दिवसातून चालू झालेले आहेत भिगवणमध्ये मोमोज. आणि मोमोज मला खरंच खूप आवडतात, तर म्हटलं चला ट्राय करून घेऊया. आणि त्यानंतर ना आम्ही घेतले कोन मोमोज, कारण पनीरचे म्हणजे 6-6 पीस येत होते I think, पण छान होते. आणि तिथून आम्हाला जायचं होतं जरा बाहेर पण. आणि आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत, पण म्हटलं चला थोडा नाश्ता करूया. आणि टेस्ट खरंच छान होती. आणि मग काय तर शेटनी बिलिंग वगैरे केलं, तिथून आम्ही निघालो. तर इथे घेतलं होतं, थांबलो होतो. माझी काही जायची इच्छा नव्हती, त्यामुळं मला नको वाटत होतं बुलेटवरती जायला, पण शेटची इच्छा होती मी पण त्यांच्याबरोबर यावं, त्यामुळे मी काही जर्किंग वगैरे घालून आपलं चाललेले होते. आणि आत्ता जाणार आहोत शेटच्या मावशीकडे, खरातवाडी नगर.
तर गाईज मी आहे आत्ता आमच्या शेठच्या मावशीच्या घरी. तर तिथे केलेला आहे चिकनचा बेत. सो <laughs> मी टाकलेला आहे शिजायला, कारण आत्ता गेलेले आहेत बाहेर.
तर चिमटा कुठे गेला, वाफ निघायला लागली, कारण मिठाचं ठेवायचं आहे आनंदीला आणि त्यांच्यात एक छोटंसं बाळ आहे त्यासाठी. तर आत्ता मी रात्री आलो खरातवाडीमध्ये. तर आता वाजलेले आहेत 9 वाजून गेले असते. लवकर निघायचं होतं, पण ते म्हणतात दरवेळेस तुम्ही तसेच जाता बिना जेवणाचं हेच. तर आता मला केलेलं आहे बेत, चिकन बेत, तर त्यामुळे आम्हाला थांबावं लागलं. शेत गेलेलं आहे त्यांच्या मामांकडे, कारण त्यांचे मामा पण इथेच असतात. सो मग मी म्हटलं मी थांबते, आत्याला मदत करते. आणि मग माझं चाललेलं आहे करावं आता, त्यांना भरपूर कामं असतात त्यामुळे.
आणि आत्याने वाटण करून दिलं होतं पाट्यावरती, ते मी फोडणीला टाकलं आणि पहा मस्त अशी तरी आलेली आहे. कधी असं ताव मारेन असं झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि कसं वाटतंय, असं वाटतंय की लगेच ताटात घेऊन जेवायला बसूया. Thanks for watching. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.